तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. आता डझनभराहून अधिक राज्यात भाजपचे मुख्यमंत्री स्वतंत्रपणे व घटक पक्षांसह मिळून अठरा राज्यांमध्ये सत्तेत. अमित शहा यांच्या भेटीविना अजित पवार परतले. मी व्यक्तिगत कामासाठी दिल्लीला गेलो होतो, अजित पवार यांचे स्पष्टीकरण. राज्यात देवेंद्र पर्व तीन पॉईंट झिरो, देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा घेणार मुख्यमंत्री पदाची शपथ. एकनाथ शिंदे व अजित पवार उपमुख्यमंत्री होणार. गृह खातं नसेल तर नगरविकास, अर्थ व महसूल खाते हवे, एकनाथ शिंदे यांची मागणी. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार, फडणवीसांकडून लाडक्या बहिणींचे आभार. पॉवरफुल योग साधणाऱ्या पंचमच्या मुहूर्तावर शपथविधी, नाशिकमधील साधू महंतांसह वारकऱ्यांना निमंत्रण. अजितदादांचा उपमुख्यमंत्रीपदाचा सिक्सर, आज सहाव्यांदा घेणार महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ. सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री होणारे अजित पवार एकमेव नेते. बीजेपी आया है अब मराठी नहीं मुंबई मारवाडियों का, दुकानदाराने महिलेला सुनावले, मारवाड्यावर गुन्हा दाखल. तेलंगणासह विदर्भातही भूकंपाचे धक्के, गडचिरोली, चंद्रपूर व नागपूरसह नांदेड व भिलाईपर्यंत जाणवला भूकंप, पाच पॉईंट तीन रिश्टर स्केल तीव्रता. आता बँक खात्यात चार नॉमिनीज लावता येणार, अर्थमंत्री सीतारामन यांची माहिती. बँकिंग दुरुस्ती विधेयक लागू झाल्यानंतर अंमलबजावणी. महाकुंभ मेळ्यासाठी प्रयागराजमध्ये I R C T कडून उभारणार टेंट सिटी, एक हजार भाविकांची राहण्याची सोय. पुण्याहून सुटणार दोन भारत गौरव ट्रेन. आजवर एकही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री झाला नाही, या तर्काला देवेंद्र फडणवीस देणार छेद, तिसऱ्यांदा बनणार मुख्यमंत्री. पाच वर्षात तीनदा उपमुख्यमंत्री होण्याचा विक्रम. लाडक्या बहिणींची उलट तपासणी, कागदपत्रांची पुन्हा पडताळणी, पात्र महिलांनाच लाभ पोहोचवण्यावर सरकारचा भर. निवृत्ती वेतन प्राप्त करणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदार अपात्र होणार. ज्या महिलांच्या नावावर पाच एकरांपेक्षा जास्त जमीन आहे अशा महिला देखील अपात्र. एका कुटुंबातील फक्त दोन महिलांचाच या योजनेमध्ये लाभ मिळू शकतो. आज तिघांचा शपथविधी होणार, इतर मंत्र्यांना विधानभवनात शपथ दिली जाणार. सात किंवा आठ तारखेला विधानभवनामध्ये शपथविधी सोहळा होणार आहे. नागपूर अधिवेशनापूर्वी कॅबिनेट विस्तार होईल. फेंगलमुळे थंडीची लाट ओसरली, मराठवाड्यासह महाराष्ट्रातील सात जिल्ह्यात पावसाची शक्यता. महाराष्ट्र आणि हरियाणाच्या निवडणुका भाजपने फसवणूक करून जिंकल्या, केजरीवालांचा इशारा, दोन दिवसात पोलखोल.
लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, डिसेंबर व जानेवारी महिन्याचे तीन हजार रुपये एकदम मिळणार. सत्ता स्थापना, हिवाळी अधिवेशन यामध्ये नवीन सरकार व्यस्त असल्याने लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीपूर्वी म्हणजे चौदा जानेवारीपर्यंत दोन हप्ते मिळतील, असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. बिहारमध्ये दोनशे युनिट वीज मोफत, तेजस्वी यादव, केजरीवाल यांचे वापरले समीकरण. परीक्षेआधीच एम बी बी एसचा पेपर सोशल मीडियावर व्हायरल, नाशिक शहर पोलिसांकडून तपास सुरू. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.